हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रात पुन्हा एकदा गडगडाटी पावसाची शक्यता निर्माण झाल्याने यामागे एक हवेची चक्रीय स्थिती मराठवाडा विभागाच्या आसपास सक्रिय झाली आहे आणि या चक्रीय स्थितीपासून ते कर्नाटकच्या दक्षिण भागापर्यंत याचा विस्तार आहे. एकंदर या हवामान प्रणालीमुळे अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातून येणाऱ्या बाष्पाच्या तीव्रतेत वाढ झाली आहे. नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता जास्त आहे. या जिल्ह्यांमधील काही ठिकाणी गडगडाटी पावसासह गारपीट होण्याची शक्यता आहे. पुणे, नगर, अमरावती, वर्धा, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता आहे. तर मुंबई, ठाणे, रायगड आणि पालघरमध्ये हवामान कोरडे राहील. दक्षिण महाराष्ट्रातील अनेक तालुक्यांमध्ये गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. यात भुदरगड, संतगड, राधानगरी, पन्हाळा, शिरोळ, मिरज, तासगाव आणि जत यांचा समावेश आहे. तसेच कराड, पाटण, सातारा, वाई, महाबळेश्वर आणि कोरेगाव तालुक्यांमध्ये गडगडाटी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सोलापूर आणि उस्मानाबाद जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. यात मंगळवेढा, सांगोला, अक्कलकोट, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, वाशी, कळंब, भूम, परंडा, बार्शी, धाराशिव, जामखेड, पाटोदा, अंबाजोगाई आणि परळी यांचा समावेश आहे. पुणे आणि नांदेड जिल्ह्यातील काही भागात गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुण्यातील भोर, वेल्हा आणि पुरंदर या तालुक्यांमध्ये तर नांदेडमधील माहूर, किनवट आणि हिमायतनगर या तालुक्यांमध्ये गडगडाटासह पाऊस पडू शकतो. तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.